नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्यांना काहीतरी सेवा करायची आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आजपासून तुम्ही रोज या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृत वाचन सुरू करा, कारण ही सेवा केल्याने बाकी दुसरं काही नाही केलं तरी सर्व काही मिळतं, सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, असेही भक्त आहेत, असेही सेवेकरी आहेत ज्यांना स्वामींची सेवा करायची आहे, परंतु काय करावं हे कळत नाही. आणि सेवा घेतली तर ती एवढी मोठी सेवा असते की ती बघूनच त्यांना ते जमतच नाही, त्यांना करूशी वाटतच नाही. आणि त्यांना असं वाटतं की एक माळ जप करून काय होईल, माझ्याकडून तर 11 माळ जप व्हायला पाहिजे, गुरुचरित्र पारायण व्हायला पाहिजे. असे असंख्य प्रश्न त्यांच्या मनात येत असतात आणि मग सेवा करायचं लांबच राहतं. फक्त माझ्याकडून होईल की नाही हाच प्रश्न त्यांच्या अवतीभोवती फिरत असतो. तर त्या लोकांसाठी, त्या नवीन सेवेकरांसाठी किंवा त्या सेवेकरांसाठी ज्यांना इच्छा तर खूप आहे पण काय करावं हे कळत नाही, त्यांनी या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृत कायमस्वरूपी वाचन सुरू करायचं आहे. कायमस्वरूपी जर वाचन जमत नसेल तर जेवढे दिवस जमतील, 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 1 वर्ष, जेवढं जमेल तेवढं या सारामृत पारायणाचे वाचन करायचे आहे. आता याचे वाचन करून काय होईल, तर तुमचं जीवन सुखी होईल, तुम्हाला मनशांती लाभेल. घरी आल्यावर जी मनशांती भरपूर लोकांना मिळत नाही, समाधान मिळत नाही, ते समाधान मिळेल, मनशांती मिळेल, आरोग्य मिळेल, कामामध्ये शक्ती मिळेल आणि तुम्ही प्रत्येक काम तुमच्या मेहनतीने, तुमच्या कष्टाने करू शकाल. आणि जेही मिळवाल ते नशिबाच्या साथीने आणि मेहनतीच्या जोरावर तुम्ही मिळवाल. म्हणून आपल्या नशिबाला आणि कष्टाला जी साथ हवी असते ती देवाची, ती स्वामींची हवी असते, म्हणून तुम्ही ही सेवा करायची आहे. आता जास्त आपण सेवा केल्याने आणि कमी सेवा केल्याने काही फरक पडत नाही. फक्त ती सेवा आपल्या मनोभावाने, आपल्या प्रेमाने, आपल्या इच्छाने, आपल्या विश्वासाने झाली पाहिजे. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला अर्थातच स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत ही पोथी लागेल. ही पोथी तुम्ही जवळच्या स्वामी केंद्रातून घ्या, ऑनलाईन घ्या, तुम्ही घेऊ शकता. आता ही पोथी तुमच्याकडे असेल तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून, आजपासून करा, उद्यापासून करा, कोणत्याही दिवसापासून हे पारायण सुरू करायचे आहे. याचे कोणतेही नियम नाही. हा एक नियम आहे, तो म्हणजे याचे वाचन सकाळीच करून घ्यावे. कारण भरपूर लोक असतात जे नॉनव्हेज खातात, भरपूर लोक असतात जे व्यसनी असतात, भरपूर लोक असतात जे इकडचं तिकडचं दुसऱ्यांच्या घरी किंवा बाहेरून खात असतात. तर आता बऱ्याचशा लोकांना सांगितलं की ही सेवा करा आणि असे एवढे एवढे नियम आहेत, मग ते सेवा करत नाही. तर या पारायणाचे, या सेवेचे कोणतेही नियम नाही, परंतु आपण जेवढं शक्य होईल तेवढं नॉनव्हेज व्यसनापासून लांब राहावं, हे आपल्यासाठी चांगलं आहे. पण जर शक्य नसेल म्हणून त्यांच्यासाठी सकाळी हे वाचन करून घ्यायचं आहे, कारण मग संध्याकाळी किंवा दिवसभरातून आपल्याकडून चूक झाली पण तर आपल्याला वाचायचं नाहीच आहे, कारण आपलं वाचन सकाळीच झालेलं आहे. म्हणून रोज सकाळी वाचायचं आहे. आता कसं वाचायचं, तर आधी ज्या दिवशी तुम्ही सुरू कराल त्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प साध्या सरळ पद्धतीने करायचा, कोणतं मंत्र जप कोणतं काही करायचं नाही. सरळ आपले दोन हात जोडायचे, अगरबत्ती दिवा लावायचा आणि हात जोडून स्वामींना प्रार्थना करायची की हे स्वामी महाराज, मी आजपासून तुमचं स्वामीचरित्र सारामृत हे पारायण सुरू करत आहे. मला मनशांती लाभू द्या, माझ्या कामात माझी प्रगती होऊ द्या, माझ्या मुलाबाळांचं रक्षण करा आणि तुमची जीही इच्छा असेल ती बोलायची आहे बस. आणि त्यानंतर रोज दररोज तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचा एक अध्याय वाचायचा आहे. 3 नाही, 4 नाही, 5 नाही, फक्त एक अध्याय रोज वाचायचा. 21 अध्याय असतात, 21 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतीलच. मध्ये काही अडचण समस्या आली तर तो दिवस तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि परत आपण एक एक अध्याय वाचायची सुरुवात करायची. रोज एक अध्याय वाचा. अंघोळ झाली लगेच देवपूजेला बसा, लगेच देवासमोर बसा आणि एक अध्याय वाचून घ्या. मग तुम्ही नाश्ता, तुमचे जेही काम असेल ते करा, पण अंघोळ करून पहिले स्वामीचरित्र सारामृतचा एक अध्याय वाचून घ्यायचा. रोज तसंच करायचं. 21 दिवसात एक पारायण पूर्ण, 22व्या दिवसापासून पुन्हा पहिला अध्याय. उद्यापन करायचं नाही, सांगता करायची नाही. 21 अध्याय पूर्ण झाले का पुन्हा पहिल्यापासून सुरू करायचं. जेवढं जमेल, जेवढे पारायण जमतील, जेवढे दिवस सेवा करता येईल तेवढे दिवस करा. सवय लागेल स्वतःला आणि 21 दिवसात सवय लागतेच. आणि रोज करा. जमलं ते एक पारायण म्हणजे एक अध्याय झाला सकाळी वाचून, ते एक माळ स्वामींचा जपसुद्धा करून टाका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करून बघा सेवा. मनशांती लाभेल, आरोग्य लाभेल, इच्छा पूर्ण होतील, सर्व कामं पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.